या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update वीस जुलै दोन हजार चोवीस सकाळची स्थिती उजनी वजा चोवीस पॉईंट सव्वीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि दौंडजवळून मिसळणारी उजनीमध्ये जी पाण्याची आवक आहे ती चार हजार सातशे एकोणऐंशी क्युसेक इतकी आहे. ही वाढती आवक काल चार हजार दोनशे सहासष्ट क्युसेकनं पाणी उजनी जलाशयात मिसळत होतं, मात्र यामध्ये आता वाढ झाली आहे. घाटमाथा, भीमा खोरे, नीरा खोरे या भागामध्ये सध्या पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. उजनी जलाशयातला एकूण पाणीसाठा हा पन्नास पॉईंट सहासष्ट टी एम सीचा आहे. धरण मृतसाठ्यामध्ये आहे आणि ते उपयुक्त पाणी पातळीत येण्याकरता तेरा टी एम सी पाण्याची अद्यापही गरज आहे. मागील चोवीस तासात उजनी जलाशयावर पावसाची नोंद नाही. या पावसाळा हंगामामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तर मागील चोवीस तासामध्ये चार पॉईंट ऐंशी मिलीमीटर पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे, म्हणजे पॉईंट पंचावन्न दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. काल म्हणजे आज सकाळी सहा वाजेपर्यंत खिरेश्वर, खंडाळा असेल, भीमाशंकर असेल किंवा भीमा खोऱ्यातली अनेक धरणं या ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे. मागील वर्षी उजनी धरण वीस जुलै रोजी वजा चौतीस पॉईंट सोळा टक्के अशा स्थितीमध्ये होतं आणि धरणामधला एकूण पाणीसाठा हा तेव्हा पंचेचाळीस पॉईंट छत्तीस टी एम सीचा होता. यंदा पाच टी एम सी पाणी जास्त आहे आणि दहा टक्के द-, धरणामधला ध-, धरण हे दहा टक्के जास्त भरलेलं आहे गतवर्षी म्हणजे दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.